नमस्कार, कसे आहात? छान असाल तुम्ही. मी तुम्हाला आज दुसरीच्या पुस्तकातील भेळ ही कविता सांगणार आहे. आणि भेळी लागणारं जे साहित्य आहे ते मी या डिशमध्ये घेतलं आहे. इथे टमाटो घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहे. तर इथे आपण मोड आलेली उसळ घेतली आहे आणि मुगाची उसळ घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपण चिंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे एका साईडला आपण इथे काकडी, मध्यभागी आपण काकडी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि इथे कांद्याची थोडीशी बारीक पात होती ती घेतलेली आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे जे साहित्य असेल ते तुम्ही टाकू शकतात, पण मी अशा पद्धतीने हे भेळ हे साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला छान अशी एक भेळ कविता आपल्याला याच्यातून आता मी तुम्हाला सांगणार आहे. हे माझ्याकडे मुरमुरे आहेत आणि त्याच्यात काही फरसाण आहे. तर अशा पद्धतीने आता पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, खूप सुंदर येणार आहे. आता आपल्याला पुढची भेळ ही कविता ऐकायची आहे.
आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करूया बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करूया बघता बघता. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी छान बारीक चीर, अगदी छान बारीक चीर. पाणी खजूर थोडी चिंच, पाणी खजूर थोडी चिंच, कालून केली चटणी मस्त, कालून केली चटणी मस्त. थोडं तिखट थोडं मीठ, थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट, मिसळून टाका छान नीट. गोलात बसा आणि चटकन हसा, गोलात बसा आणि चटकन हसा. वाटून घ्या पसा पसा, वाटून घ्या पसा पसा. बघता बघता चट्टा मट्टा, बघता बघता चट्टा मट्टा. कागद नक्की डब्यात टाका, कागद नक्की डब्यात टाका. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करूया बघता बघता. एवढे कसले नाराज होता, भेळ करूया बघता बघता. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. धन्यवाद.
तर हे शाळेचे विद्यार्थी आहे. मनपा नाशिक जिल्ह्यातील ही मनपा जे नाशिकमधील जे जिल्ह्यामध्ये आहे तिथे मनपाची शाळा आहे. तर ह्या मनपाच्या शाळेच्या ह्या विद्यार्थ्यांना ही भेळ कविता आपण अशा पद्धतीने शिकवली होती. तर हे बघा, अशा मॅडम विद्यार्थी असे बसले. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा.